नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकोणावीस जून दोन हजार सोळामध्ये जो M P S C S T I पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील भूगोल या विषयाच्या संदर्भानं जे पंधरा प्रश्न विचारण्यात आले होते, या पंधरा प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. जाहिरात जी होती ती होती विक्रीकर निरीक्षक पूर्व परीक्षा दोन हजार पंधराची, दोन हजार सोळा पाचच्या सोळाच्या अगोदर ज्या परीक्षा व्हायच्या ग्रुप बीच्या, ह्या स्वतंत्र व्हायच्या, म्हणजे विक्रीकर निरीक्षकाची वेगळी, त्यानंतर पी एस आयची वेगळी. ही विक्रीकर निरीक्षकाची पूर्वपरीक्षा आहे, दोन हजार पंधराची जाहिरात आहे. मात्र पेपर झाला होता एकोणावीस सहा दोन हजार सोळाला. सेट एमधले प्रश्न आपण पाहणार आहोत. प्रश्न आहे, उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी अरण्यात पुढीलपैकी कोणती झाडे आढळतात? तर हा प्रश्न आयोगानं कॅन्सल केला होता. त्यानंतर नेक्स्ट आहे, खालील विधानांचा अभ्यास करायचा आहे. लोकसंख्येच्या संदर्भानं काही विधानं केली येतं. भारतामध्ये सहा वर्षाखालील लोकसंख्येची टक्केवारी दोन हजार एकमध्ये पंधरा पॉईंट नऊ टक्केपासून दोन हजार अकरामध्ये बारा पॉईंट एक टक्के एवढी घटली. तर पहिलं विधान हे थोडीशी सांख्यिकीय माहिती आहे आणि खूप मायनर त्यांनी चूक केली आहे पहिल्या विधानामध्ये. म्हणजे पहिलं बरोबर आहे की सहा वर्षाखालील लोकसंख्येची टक्केवारी दोन हजार एकमध्ये पंधरा पॉईंट नऊ टक्के होती, पण दोन हजार अकरामध्ये ती बारा पॉईंट एक न होता ती तेरा पॉईंट एक अशी होती, म्हणजे दोन पॉईंट आठ अंकांची घसरण आहे. ठीक आहे, बारा पॉईंट एक ऐवजी तिथं तेरा पॉईंट एक पाहिजे होतं, म्हणून पहिलं रॉंग ठरतं. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जम्मू आणि काश्मीर राज्य सोडून भारतातील इतर सर्व राज्यात सहा वर्षाखालील लोकसंख्येची टक्केवारी घटली आहे का? येस, हे मात्र बरोबर आहे. म्हणजे फक्त बी आपलं विधान बरोबर असणार आहे. त्यानंतर सोलापूर धुळे महामार्गावर पडणारी शहरे कोणती? सोलापूर धुळे महामार्ग, पर्याय आहे तुळजापूर, लातूर, बीड, उस्मानाबाद, म्हणजे पूर्वीचं नाव आता बदललं नाव आपल्याला माहिती आहे धाराशिव, आणि चाळीसगाव. तर आता आपण जर पाहिलं तर सोला सोलापूर धुळे जो मार्ग आहे, थोडं नकाशाच्या आधारे पाहूया तो मार्ग आणि मग आपण उत्तराकडे जाऊया. तर आपण जर थोडंसं टेंटेटिव्ह बघूया, आपल्याकडं नकाशा प्रॉपर मार्गाचा उपलब्ध नाही, पण सोलापूर धुळे हा मार्ग जर पाहिला तर आपण धुळ्यामधून निघतो, म्हणजे अगोदर तो एम पीमधून येईल, ठीक आहे, धुळे, नंतर चाळीसगाव अर्थात जळगावमध्ये, नंतर छत्रपती संभाजीनगर, ठीक आहे, नंतर बीड, त्यानंतर मग तो जालन्यातून थोड्याशा बाजूनं धाराशिव, धाराशिव आणि नंतर सोलापूर आणि सोलापूर आणि नंतर मग तो विजापूर वगैरे इकडे जातो. हे अशा पद्धतीनं. तर आता ते काय म्हटले तर आपल्याला प्रश्नामध्ये काय म्हटलं हा विचार करायचा आहे. स-, सोलापूर धुळेमध्ये तुळजापूर कवर होतं इथे, जे आपल्याला माहिती आहे की धाराशिवमधलं एक तालुका आहे, ठीक आहे, तुळजापूर येतं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर प्रॉपर बीड पण येतं आहे, जे पर्यायामध्ये दिले आपल्याला शहर, बीड पण येते, तुळजापूर पण येते, धाराशिव पण येते प्रॉपर, ठीक आहे, म्हणजे धाराशिव येतं, तुळजापूर पण येतं त्यामध्ये, त्यानंतर बीड पण येते, त्यानंतर जळगावमधलं चाळीसगाव पण येतं, ठीक आहे. मग आता जर आपण जर इकडं आलो वरती, म्हणजे बघा तुळजापूर येईल, त्यानंतर बीड पण येईल, उस्मानाबाद म्हणजे आताचे धाराशिव पण येईल आणि चाळीसगाव पण येईल, ठीक आहे. म्हणजे कोण येणार नाही, फक्त लातूरचा संदर्भच येत नाही. आलं लक्षामध्ये? आपण जर बघितलं तर या मार्गे लातूरचा संदर्भच येत नाही. म्हणजे धुळे बघा तुम्ही, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव आणि सोलापूर, तर लातूरला संबंध तो येत नाही, म्हणून लातूर बाहेर पडेल. बाकीचे मात्र शहरं या मार्गाला जोडलेली आहेत. म्हणजे ए डी सी ई असं आपल्याला उत्तर घ्यावं लागेल. फक्त बी असणारे जे पर्याय आहेत ना ते सगळे कट होणार आहेत. या पद्धतीनुसार तुम्ही जाऊ शकले असते. त्यानंतर आहे काही विधानं दिली आहेत. मुंबईमध्ये सहा जुलै दोन हजार पाच रोजी नऊशे मिमीपेक्षा जास्त पाऊस पडला होता. थोडासा त्या काळा म्हणजे थोडंसं डेट्स आणि सांख्यिकी विचारली आहे, तर हे बरोबर आहे, आपल्याला माहिती आहे. सहा जुलै सर्वांना सर्वपरिचित ती तारीख आहे. मावळ प्रदेशात पूर्वेकडून पश्चिमेकडे पर्जन्यमान प्रमाण वाढते. ठीक आहे, आता हे रॉंग आहे, ते बी समजून घेऊया काऊन रॉंग आहे. आणि दक्षिण कोकणात उत्तर कोकणापेक्षा पर्जन्याचे प्रमाण जास्त आहे का, तर हे बरोबर आहे, कारण आपल्याला लगेच क्लिक होतं. तुम्ही जर सिंधुदुर्गमध्ये आला, आंबोली वगैरे या परिसरामध्ये, हे महाराष्ट्रातले सर्वात जास्त पाऊस पडणारे क्षेत्र त्या आंबोलीच्या परिसरामध्ये आहेत, म्हणजे ते दक्षिण कोकणामध्ये येतं. म्हणजे लॉजिकली सी करेक्ट आहे, पहिलं पण करेक्ट आहे, बी चुकीचं आहे. आता बी चुकीचं काऊन आहे, म्हणजे ए आणि सी विधान बरोबर आहे. आपलं उत्तर काय होऊ लागलं, पर्याय क्रमांक दोन. आता बी चुकीचं काय आहे ते काय म्हणाले मावळ प्रदेश. आता आपण जर संदर्भ घेतला तर हा समजा आपण जर म्हणलो महाराष्ट्राचा नकाशा आहे, ठीक आहे, हा महाराष्ट्राचा नकाशा आहे आणि इथे सह्याद्रीचा प्रदेश आहे. तर मावळ प्रदेश म्हणजे कोणता? हा जो सह्याद्रीचा पूर्वेकडला उतार आहे ना, जो पठारात विलीन होतो हळूहळू हळू, तर याला म्हणायचं मावळ प्रदेश. हे काय म्हणतात बघा, मावळ प्रदेशात पूर्वेकडून पश्चिमेकडे पर्जन्याचे प्रमाण वाढत जाते. आता हे रॉंग आहे ना, कारण ज्यावेळेस तुम्ही पूर्वेकडून इकडे चालला आता प्रॉपर मावळ प्रदेशामध्ये, तर तुम्ही पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये चाललात ना, कारण हे जे नैऋत्य मान्सून वारे येणारे येतं हे सह्याद्रीच्या पश्चिमेला प्रचंड प्रमाणात पाऊस देतात, पण सह्याद्रीच्या पूर्वेला म्हणजे सो तुम्ही इकडे जाता या बाजूला, ठीक आहे, तर इथं पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण व्हायला. मग ज्यावेळेस तुम्ही पूर्वेकडून पश्चिमेकडे चालला तर पावसाचं प्रमाण कमी असं म्हणायला पाहिजे होतं. इथे काय म्हणतात ते पूर्वेकडून पश्चिमेकडे पावसाचे प्रमाण वाढत जाते, म्हणून हे रॉंग ठरतं पर्जन्य छायेच्या प्रदेशामुळं. त्यानंतर भारताच्या एकूण रस्त्यांच्या लांबीची सर्वाधिक टक्केवारी बारा पॉईंट अठ्याहत्तर टक्के उत्तर प्रदेशमध्ये असून त्या खालोखाल अनुक्रमे महाराष्ट्र व राजस्थान यांचा क्रमांक लागतो. आता तत्कालीन परिस्थितीमधल्या सांख्यिकी आहेत या, कारण आपण दोन हजार पंधराच्या जाहिरातीचा पेपर घेत आहोत, ठीक आहे. तर दुसरा बघा, डांबरी रस्त्यांचे प्रति शंभर चौरस किलोमीटर लांबीचे जाळे हे, म्हणून याच्यावर आपण जास्त चर्चा चर्चा करणार नाही येतं. आताच्या सांख्यिकीय रचना आता बदललेल्या आहेत त्याच्या, इथं त्यावेळेसचं उत्तर आहे आयोगाचं ए आणि बी दोन्ही चूक आहे. खालीलपैकी कोणते घटक कोकणात मासेमारी व्यवसाय वाढवण्यास कारणीभूत झाले आहेत? ठीक आहे, कोकणामध्ये मासेमारी व्यवसायाची वाढ झाली, त्याचं घटक काय आहेत? सरळ समुद्र किनारा, याचं तर काही लॉजिकच लागत नाही, आणि नाही कोकणाचा सरळ समुद्र किनारा आहे, खाड्या खाड्याने तो पूर्णपणे असा वक्र स्वरूपामध्ये विभागलेला आहे, म्हणून पहिलं तर असंही कटलं. विस्तीर्ण समुद्रबुड हे आहे, कारण की त्याचा जो कॉन्टिनेंटल सेल्फ आहे समुद्राचा अरबीचा अरबीचा तर तो आहे, आणि आपल्याला माहिती आहे की जितकं समुद्रबुड जमीन आहे त्या समुद्राला महासागराला तिथं मोठ्या प्रमाणामध्ये प्लवंग वगैरे असतात आणि मासेमारी वाढते, म्हणून बिलॉजिकल बरोबर आहे. त्याच्यानंतर सहकारी संस्था हे तर बरोबर आहे ना का, जितक्या सहकारी संस्था असतील त्याचं त्या डेव्हलपमेंट होतील त्या संस्था. सरकारी आधार हे पण गरजेचं आहे, जितकं सरकार विविध योजना आणेल त्याच्यामुळं डेव्हलपमेंट होईल. जसं दोन हजार सतरामध्ये महाराष्ट्र शासनानं जे काही नील धोरण आणलं होतं मासेमारीच्या संदर्भानं, तर त्याचा डेव्हलपमेंट फरक पडतो. म्हणजे बी सी डी असंही तुम्ही उत्तर काढू शकले असते, बी सी डी असं उत्तर घ्यायचं आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. एक वाले कट करा.
परत काही विधान आहेत बघा. पश्चिम राजस्थानच्या वाळवंटात आढळणाऱ्या क्षारयुक्त मृदेस रेह अथवा कलार म्हणतात. तर हे बरोबर आहे, म्हणजे पर्याय ए बरोबर आहे. दुसरं बघा, भांगर मृदा नदीजवळ गाळाच्या संचयनाने तयार होते. आता ह्या ज्या उत्तर मैदानामधल्या कन्सेप्ट आहेत ना, त्या भांगर बघा काय म्हणते, नदीच्या पात्राच्या उताराच्या जुन्या गाळाच्या संचयनाने निर्माण झालेले. आणि ती इथं काय म्हणाला तो, नदी भांगर मृदा नदीजवळ गाळाच्या संचयनाने तयार होते. आणि खादर काय म्हणाले, भांगराच्या दक्षिणेस नद्यांनी वाहून आणलेल्या अगदी नवीन गाळाचा संचय. ठीक आहे, तर इथं नवीन गाळ आणि जुना गाळ अशा क्लॅरिटी तिथं नाही आहे. ठीक आहे, म्हणून आपल्याला फक्त हेच विधान घ्यायचं आहे. त्याच्यासाठी डिटेलमध्ये थोडीशी इथं ह्या चारही संकल्पना दिल्या तर ठीक आहे, त्या तुम्ही वाचन करून घेऊ शकता. परत एकदा प्रश्न विचारला आहे राष्ट्रीय महामार्गावर आणि विचारले की पनवेल आणि गोव्यास जोडतो, कोणता राष्ट्रीय महामार्ग पनवेल आणि गोव्यास जोडतो? तर तो आहे एन एच सेवन्टीन, म्हणजे पर्याय क्रमांक तीन, एन एच सतरा. आता महामार्गाचे नावं सर्व बदललेत, आता त्यालाच महामार्ग क्रमांक सहासष्ट असं संबोधलं जातं. परंतु तुम्ही जर पाहिलं तर रायगडपासून म्हणजे पनवेलपासून तर गोव्यापर्यंत असा तो पूर्ण समुद्र किनाऱ्यालगत असा तो महामार्ग जातो. पार पुढे मग कन्याकुमारीला तुम्ही जर आता इथं ह्या, आता हे महाराष्ट्राच्या नकाशा, पण भारतात जर तुम्ही आलात तर एकदम पॅरलल कोकण किनारपट्टीला लागून तो पार कन्याकुमारीपर्यंत मग त्याला इंटरलिंकिंग खूप सारे इतर नॅशनल हायवेज पण येऊन मिळतात. ठीक आहे, हे थोडंसं लक्षात घ्या. त्यानंतर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बिहार, पश्चिम बंगाल व केरळ या राज्यांनी प्रति चौकिमी माणसांच्या घनतेचा एक हजार हा आकडा ओलांडला आहे. आता सं सांख्यिकी जी दिली आहे ना प्रश्नामध्ये, ही खूप मायक्रो फरकानं दिली आहे. परत एकदा प्रश्न वाचा. बिहार, पश्चिम बंगाल आणि केरळ या राज्यांनी प्रति चौरस किलोमीटर माणसांच्या घनतेचा एक हजार हा आकडा ओलांडला आहे. बघा, बिहारची घनता काय होती दोन हजार अकरामध्ये? तर ती होती अकराशे सहा, म्हणजे बरोबर आहे.
पश्चिम बंगालची काय होती? ती होती एक हजार अठ्ठावीस. म्हणजे पश्चिम बंगाल बी बरोबर आहे, कारण तो म्हणाला ना प्रश्नामध्ये की एक हजार हा आकडा ओलांडला आहे. केरळची काय होती? आठशे साठ, आठशे साठ. म्हणून मग केरळ आपल्याला समाधान करायला काय ह्या विधानासाठी नाही. मग पर्यायानं बिहार आहे, पश्चिम बंगाल आहे, पण केरळ नाही. म्हणून मग आपल्याला एक कन्फर्म बरोबर घेता येणार नाही, म्हणून एक कटला. बी बघा काय म्हणतो, अरुणाचल प्रदेश, मिझोराम व सिक्कीम या राज्यांची प्रति चौरस किलोमीटर माणसांची घनता शंभरपेक्षा कमी आहे. म्हणजे तुम्हाला या तीनही राज्याची माहीतच पाहिजे की किती आहे. आता आपल्याला माहिती आहे सर्वात कमी अरुणाचलची आहे. अरुणाचलची किती आहे? प्रति चौरस किलोमीटर सतरा. मिझोरामची किती आहे? प्रति चौरस किलोमीटर बावन्न. आणि सिक्कीमची किती आहे? प्रति चौरस किलोमीटर शहाऐंशी. म्हणजे शंभरपेक्षा कमी आहेत का तिन्ही राज्याच्या? हो, यस. म्हणजे बी कन्फर्म बरोबर आहे. म्हणून फक्त बी आपल्याला असं विधान घ्यावं लागणार आहे, पण तसं विधानच नाही ना. मग आता काय करणार आपण बघा, हा ए चूक आणि बी बरोबर, थोडंसं कॉम्प्लिकेटेड केलं अजून त्यांनी. ए चूक आहे आणि बी बरोबर आहे. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीनची आपण निवड करत आहोत. त्यानंतर खालील विधानं अभ्यासायची येतं. महाराष्ट्रामध्ये मराठी व हिंदी, महाराष्ट्रामध्ये मराठी, हिंदी व उर्दू भाषा बोलणाऱ्या लोकांच्या टक्केवारीतील क्रमांक प्रथम, द्वितीय आणि तृतीय आहेत. बरोबर आहे ना, कारण सर्वात जास्त काय मराठी, नंबर दोनला हिंदी येतं तर हो, आणि मग उर्दू, बरोबर आहे. म्हणजे पहिलं लॉजिक आहे, म्हणजे तुम्हाला माहीत जरी नसतं आपण उत्तरापर्यंत आपल्याला वाटतं की हे आहेच कन्फर्म. आता दुसरं विधान वाचा. तसेच गुजराती, तेलुगू, कन्नड आणि सिंधी भाषा बोलणाऱ्या लोकांची एकूण टक्केवारी ही उर्दू भाषा बोलणाऱ्या लोकांपेक्षा टक्केवारीपेक्षा कमी आहे. आता सर्वात जास्त भाषा प्रथम बोलायला कोणतो आपण? मराठी, हिंदी आणि उर्दू. आणि ते असं म्हणतात की उर्दूंचेच लोक इतके आहेत की ते गुजराती, तेलुगू, कन्नड, सिंधी या मिळून बोलणाऱ्या टक्केवारीपेक्षा उर्दू भाषा बोलणाऱ्या लोकांची टक्केवारीपेक्षा ते कमी आहेत. यस, म्हणजे बी सुद्धा बरोबर आहे, कारण खूपच कन्नड असतील किंवा सिंधी असतील किंवा तेलुगू असतील हे मा भाषिक महाराष्ट्रामध्ये आहेत. ठीक आहे, म्हणून ए आणि बी दोन्ही बरोबर इथं घ्यायचे आहेत.
त्यानंतर कुहरी बेसाल्ट खडक म्हणजे काय? तर लावारसाने तयार झालेला आहे. आपल्याला तर लॉजिक आहे, बेसाल्ट बेसाल्ट म्हणल्यावर डोळे झाकून लावारसाने तयार झाला आहे. पोकळ्यांनी युक्त बेसॉल्ट खडक आहे, हे बरोबर आहे. तर पोकळे म्हणजे कसे तुम्ही बघा, जनरल जो साधारण बेसॉल्ट आहे जो आपण बांधकामासाठी वापरतो, खडी म्हणून वापरतो, गिट्टी म्हणून वापरतो, तर याला असे पोर्स नसतात, म्हणजे असे त्याला असे गड्डे गड्डे पडलेले नसतात. हा जो कुहरी बेसाल्ट आहे याला असे छिद्र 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 गड्डे गड्डे पडलेले असतात. ठीक आहे, तर तो पोकळ्यांनी युक्त बेसाल्ट आहे का? तर हो. भेगामध्ये लावारस थंड होऊन झालेला खडक आहे का? नाही आहे. ते तर मग आंतरनिर्मित अग्निजन्य पडका खडकामध्ये मग तो डाईक म्हणू त्याला आपण, म्हणून सी कटतो. ए आणि बी बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन उत्तर घ्यायचं आहे. त्यानंतर जेट वायूच्या प्रभावामुळे हिवाळ्यात काश्मीर व हिमाचल प्रदेशामध्ये पाऊस, हिमालयात बर्फ पडतो, हे बरोबर आहे. हवामानशास्त्रामध्ये आपल्याला माहिती आहे की हिवाळ्यात पाऊस पडणारे मुख्यत्वे तीन राज्य आहेत, काश्मीर आणि इकडे खाली जर आला साऊथ इंडियामध्ये तर तमिळनाडू आणि आंध्र. तर तमिळनाडू आणि आंध्रमध्ये पाऊस पडतो, रिटर्न जे वारे येतात ईशान्य मान्सून वारे, पण उत्तर भारतामधील काश्मीर लडाखमध्ये पाऊस का करतो पडतो? तर त्याचं कारण आहे जेट प्रवाह. ठीक आहे, म्हणून पहिलं विधान बरोबर आहे. हिवाळ्यात तमिळनाडूमध्ये ईशान्य मान्सून वाऱ्यापासून पाऊस पडतो, म्हणून दुसरं विधानसुद्धा बरोबर आहे. ज्यावेळेस हे वारे वापस येतात ना इथे, म्हणजे हे वारे वापस येतात असे बघा इथं, आणि एवढ्याच प्रदेशामधलं मग ते बाष्प घेऊन आंध्र आणि तमिळनाडूच्या किनारपट्टीला पाऊस देतात. तुम्ही जर आपण जर वर्तमानपत्र वाचत असू तर बरोबर डिसेंबरच्या महिन्यामध्ये जिथं महाराष्ट्रामध्ये कडाक्याची थंडी असते आणि तमिळनाडू आणि आंध्राला झोडपून काढलेलं असतं पावसानं. ठीक आहे, त्याचं कारण आहे ईशान्य मान्सून वारे. बंगालमध्ये उन्हाळ्यात उष्ण हवेचे प्रवाह वाहतात, त्यांना कालबैसाखी असं म्हणतात. हे बी मान्सून पूर्व काळामध्ये बंगालमध्ये ते उष्ण हवेचे वादळी वारे निर्माण होतात, त्याला कालबैसाखी म्हणतात, त्यालाच ओडिसामध्ये नॉरेस्टर असं म्हणतात. ठीक आहे, म्हणजे ए बी सी बरोबर आहे. तर पर्याय कोणता निवडायचा मग आता आपल्याला? वरील सर्व विधाने बरोबर आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर प्रश्न आहे, एल निनो प्रवाहाच्या वेळी दक्षिण प्रशांत महासागरातील पृष्ठभागावरील तापमानात वाढ होते. एल निनो प्रवाहाच्या वेळी दक्षिण प्रशांत महासागरावरील पृष्ठभागावरील तापमानात वाढ होते. ठीक आहे, दुसरं वाचू विधान. दोन हजार तेरा चौदामध्ये भारतामध्ये भीषण दुष्काळ होता आणि त्यावेळी एल निनो प्रवाह प्रबळ होता. आता हे दोनही विधानं बरोबर येतं, हे दोनही विधानं बरोबर आहेत. आता हे एल निनो आणि ला निनो हे दोन समुद्र प्रवाह आहेत. ठीक आहे, हवामानशास्त्रामध्ये आणि स्पेशल हवामानशास्त्रामध्ये पण याचे उल्लेख आहेत आणि भारतीय हवामानशा जे काही प्रकरण आहे भारताचं हवामान याच्यामध्ये पण तुम्हाला ती माहिती पाहिजे. जसं आपल्याला माहिती आहे की हा युरोप आहे आणि हा आफ्रिका खंड आहे आणि हा एशिया आहे, म्हणजे हा साऊथ इंडिया आहे. ठीक आहे, हा युरोपचा प्रदेश आहे. मधून आपल्याला माहिती आहे की हे विषुववृत्त जातं. ठीक आहे, आणि मग इथे हिंदी महासागर आहे, हिंदी महासागर आहे. पण होते काय, मग आता हा उत्तर अमेरिका खंड आणि हा दक्षिण अमेरिका खंड. ठीक आहे, मग आता होते काय, ज्यावेळेस इकडे उन्हाळा असते ना, उन्हाळा असल्यामुळं हवा तापते, हवा तापले तर हवेचं वजन कमी, ती हलकी असते, म्हणून इथं दाब म्हणजे कमी होतो ना, दाब कमी होतो उन्हाळ्यामध्ये या प्रदेशाचा. आणि इकडे हिवाळा असल्यामुळे इथे दाब वाढतो, म्हणून वारे असे वाहायला लागतात. ठीक आहे, परंतु इकडे जर तुम्ही गेलात साऊथ पोलारमध्ये, म्हणजे जनरली दक्षिण पूर्णचे पूर्ण गोलार्धामध्ये, तर हिवाळा असल्यामुळं इथं दाब वाढलेलाच असतो. पण इथे या आता पार, आता थोडंसं वेळ कमी आहे आपल्याकडं, परंतु इथे जर तुम्ही आला तर पेरूच्या या साईडला, चिलीच्या या साईडला, म्हणजे पार आपण कुठे गेलो तर दक्षिण अमेरिका खंडाच्या पार पश्चिमेला गेलो पॅसिफिकमध्ये, तर इथे या प्रदेशामध्ये कधी कधी एल निनो तयार होतो, कधी कधी ला निनो तयार होतो. ला निनो थंड आहे आणि एल निनो उष्ण आहे. मग आता इकडे हे वारे जात असताना अगदी त्याच वेळेस इथे पण दाब काय होतो, कमी तयार होतो, कारण उष्ण पाणी तयार होतं ना इथं, म्हणून हे वारे थोडेसे कमी गतीनं वाहतात आणि म्हणून आपल्या भारतामध्ये दुष्काळ पडतो. सरळ एक स्टेटमेंट लक्षात ठेवा, जर अल निनो उष्ण प्रवाह तयार झाला पॅसिफिकमध्ये इथे, तर भारतामध्ये कमी पाऊस पडतो, आणि ला निनो तयार झाला थंड उष्ण थंड प्रवाह, तर भारतामध्ये अतिवृष्टी तिथं होते. हे थोडंसं लॉजिक लक्षात घ्या, म्हणून दोन्ही विधानं बरोबर आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातील खालील नद्या पाणलोट क्षेत्राच्या क्षेत्रफळानुसार उतरत्या क्रमाने लिहायच्या आहेत. आणि नद्या कोणत्या दिल्या आहेत, वर्धा, कोयना, उल्हास आणि सावित्री. थोडंसं लॉजिक लावून आपण एवढं जरी क्लिअर केलं असतं की त्यांची लांबी वगैरे किती आहे, जसं आपल्याला माहिती आहे की वर्ध्याची जवळपास चारशे साडेचारशे किलोमीटर महाराष्ट्रात वाहते, म्हणजे हीच एक नंबरला असणार आहे. कारण कोयना एकशे वीस एकशे तीसच्या दरम्यान कोयना, म्हणजे ही येते दोन नंबरला. नंतर उल्हास तर एकशे वीसच्या आसपास, ठीक आहे, म्हणजे ही येईल तीन नंबरला. आणि सावित्री तर शंभर किंवा एकशे दहाच्या आसपास, म्हणजे ही येईल चार नंबरला. ठीक आहे, म्हणजे पाणलोट क्षेत्राच्या बाबतीत सर्वात मोठी इथं आहे वर्धा. तुम्ही वर्धेचं जर बघितलं तर वर्धेचं हे पूर्णचे पूर्ण क्षेत्र आहे वर्धा नदीचं, म्हणजे त्याला जोडून अर्थामध्ये वैनगंगा पण आहे, पण वर्धेचं हे प्रॉपर असं होईल हे एवढं. ठीक आहे, जे की च्या तुलनेमध्ये उल्हास आणि सावित्री आणि कोयना, कोयना तरी थोडीशी मोठी आहे, परंतु उल्हास आणि सावित्री या कोकणात असल्यामुळे त्यांना खूपच कमी म्हणजे क्षेत्र जे आहे ना ते मिळाले आहे. बघा इथे इथं उल्हास नदी आहे आणि ही सावित्री नदी आहे. ठीक आहे, म्हणून जसं दिले का तसंच क्षेत्र वाढत गेलं. ही एक नंबरला येईन, ये नंबर दोनला कोयना, नंबर तीनला उल्हास आणि नंबर तीनला सॉरी नंबर चारला सावित्री. म्हणजे A B C D same उत्तर घ्या, पर्याय क्रमांक एक ए बी सी डी. आणि शेवटचा आहे जोड्या लावा. आपण जर पर्याय क्रमांक चारची निवड जर केली तर आपल्या सर्व जोड्या बरोबर जुळून जातील. अशा पद्धतीनं आपण जो एस टी आयचा पेपर झाला होता दोन हजार पंधराच्या जाहिरातीचा पूर्व पेपर पूर्व परीक्षेचा, त्या पेपरमधील जॉग्राफीचे आपण प्रश्न वा समजून घेतले. अजून आपल्याला जे जे पेपर होतील यापूर्वीचे पण दोन हजार पंधराच्या पूर्वीचेही, आणि जर वेळ आपल्याला मिळाला तर आपण मुख्य परीक्षांचे देखील आपण व्हिडिओ बघूयात, जेणेकरून जो काही आपला विषय आहे मार्क्स देणारा जॉग्राफी विषय मानला जातो एम पी एस सीमध्ये, म्हणून ते विषयाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिव्हिजन होईल. त्याचबरोबर तुम्ही आमचं जे व्हॉट्सअप चॅनल आहे आणि टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करा. याच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. धन्यवाद.